ग्रामसडक योजनेअंतर्गत काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं आपल्या विविध मागण्यासाठी Mumbai तील Azad Maidan आवरती आंदोलन सुरू आहे. काय त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत याच कंत्राटी कर्मचाऱ्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. सर, Mumbai तील Azad Maidan आवरती तुम्ही आंदोलन करतात, महाराष्ट्रभरामधून तुम्ही कंत्राटी कर्मचारी तुमच्या मागण्या घेऊन Azad Maidan आत आलात, काय तुमची प्रमुख मागणी आहे त्याविषयी काय सांगाल?
सर, आमचे दोन मी रामदास बर्डे, कंत्राटी कर्मचारी, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, जिल्हाध्यक्ष अहिल्यानगर.
तुमची ओळख सांगा, तुम्ही कुठून आलात ते सांगा.
आम्ही दोन हजार बारापासून प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेत कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत आहोत, परंतु अद्याप शासनाने कुठलीही आमची मानधनात वाढ केलेली नाही. न्यायालयाच्या जाचक अटी टाकून आम्हाला फिरवण्याचं काम चालू आहे. त्यामुळे आमच्या मानधनामध्ये प्रमुख मागणी आमची अशी आहे, मानधनामध्ये वाढ झालीच पाहिजे आणि मानधनामधली वाढ ही होऊन बा दोन हजार बारापासून फरकासह आम्हाला ते फरकसुद्धा मिळाला पाहिजे. तसेच प्रसूती रजा असतील, कर्मचाऱ्यांच्या प्रस प्रसूती रजा, तसेच अपघात विमा, अशा प्रकारे कोणत्याही आमच्या आमच्याकडं आतापर्यंत कोणतंही लक्ष दिलेलं नाही. आम्ही मंत्रालयामध्ये खेटे मारून मारून आत्तापर्यंत जवळजवळ दोन वर्षापासून खेटे मारत आहोत, परंतु त्या ठिकाणी आम्हाला फिरवाफिरवीची उत्तरे त्या ठिकाणी मिळत आहेत. वित्त विभागाकडून आम्हाला असं सांगण्यात येतं, आकृतीबंधाकडे फाईल गेली आणि आकृतीबंधाकडून सांगितलं जातं ती फाईल तुमची वित्त विभागाकडे गेली. फक्त अशाच प्रकारे फिरवाफिरवीची उत्तरे आम्हाला आतापर्यंत मिळालेली आहेत. म्हणून मी आमरण उपोषणाचा या ठिकाणी इशारा देऊन या ठिकाणी सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना घेऊन या ठिकाणी महाराष्ट्रामधून सर्व कंत्राटी कर्मचारी बोलवलेले आहेत आणि आमच्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आणि जी आर हातामध्ये पडल्याशिवाय मी या ठिकाणा ठिकाणावरून आमरण उपोषणाचा उठणार नाही आणि शासनाने जे नेमून दिलेल्या अटीशर्तीचं पालन करून या ठिकाणी मी त्याच पद्धतीने उपोषण करेल ही मला खात्री आहे.
मला एक थोडक्यात माहिती द्या, शिपायांना किती सध्या मानधन असतं, अभियंत्यांना किती मानधन असतं, बाकीच्या कर्मचाऱ्यांना सध्या किती मानधन आहे आणि तुम्हाला किती अपेक्षित आहे,
आम्हाला शिपायाला सात हजार रुपये मानधन आहे, तर शिपाईचं मानधन हे चोवीस हजार पंचवीस हजाराच्या दरम्यान मिळायला पाहिजे. तसेच असिस्टंट इंजिनियर यांना बाकीच्या बाह्य यंत्रणेतर्फे आमच्या आमच्या विभागाकडे आत्ताच नुकतंच जे कंत्राटी स्वरूपात लोक जे बाह्य यंत्रणेतर्फे लोक घेण्यात आले त्यांचं जे अनुदान त्यांचं जे मानधन आहे आमच्यापेक्षा दुप्पट आहे. म्हणजे
त्यांना किती मिळतं?
त्यांना पंचवीस हजार रुपये मानधन आत्ता सध्या मिळतं आणि आम्हाला बारा हजार मिळतं. म्हणजे असिस्टंट इंजिनियरला बारा हजार रुपये पगारामध्ये व वापरून घेतलं जातं आणि त्यांना पंचवीस हजारमध्ये आनंदी ठेवलं जातं.
हा सरकारकडून आमच्यावर पूर्ण परिपूर्ण अन्याय झालेला आहे. त्याचप्रमाणे ज्युनियर इंजिनियरचं साठ आणि सत्तर हजार रुपये मानधन हे त्यांना ग्रामविकास खात्यानेच काढलेला म्हाडाचा जी आर आहे, त्याप्रमाणे त्यांना पासष्ट सहासष्ट हजार रुपये असं मानधन दिलं जातं, मासिक मानधन. आणि आम्हाला जर आमच्या ज्युनियर इंजिनियरला जर पाहिलं तर वीस हजारावर वाटं लावलं जातं. नेमकंच हा अन्याय कसा दूर करणार? आणि आमचा ड्रायव्हर जो आहे, वाटाने जर काही अपघात झाला तर त्या अपघात अपघाताप्रसंगी त्याला काहीही घरच्यांना मिळत नाही. आमचे काही काही लोक ॲक्सिडेंट होऊन घरी झोपलेले आहेत, अपंग होऊन पडलेले आहेत, परंतु त्यांना कुठलाही सरकारने कुठलाही विचार केला नाही. मात्र आमचं खेडेगाव खेडेगाव हे सिटी शहराशी जोडणं आणि वयोवृद्ध लोकांना हॉस्पिटलमध्ये कसं आणता येईल अशा पद्धतीचे रस्ते आमचे ग्रामीण विकास यंत्रणा आतापर्यंत राबवत आहे. आणि असं कुठल्याही योजनेमध्ये नाही की पाच हजार रुपये पा पाच हजार पाच वर्ष, तुम्हाला सांगतो, पाच वर्ष आमच्या रस्त्याची लायबिलिटी असते. पाच वर्षामध्ये S Q M N Q एमच्या तपासण्या होतात, त्याच्याशिवाय कॉन्ट्रॅक्टरचं कोणतंही पेमेंट मिळवलं जात नाही. म्हणजे आमचे क्वालिटी कंट्रोलसुद्धा रस्ते असून, आम्ही क्वालिटीचे रस्ते कंटिन्यू रस्त्यावर उभा असून आम्हाला असं तुटपुंज वेतन मानधन दिलं जातं. ह्या सरकार ह्या सरकारला जाग येण्याकरता मी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आणि माझा माझा एकच निर्णय आहे, ह्या सर्व क कर्मचाऱ्यांना मी कोणताही धोका देणार नाही. मी एवढं सांगू इच्छितो, एक जिल्हाध्यक्ष या नात्याने ह्या कर्मचाऱ्यांना मी जाव जोपर्यंत शासन निर्णय निघणार नाही तोपर्यंत मी या ठिकाणावरलं माझं उपोषण माघार येणार नाही, एवढं बोलतो आणि थांबतो.
या गेल्या अनेक आंदोलन सध्या तुम्ही पहिल्यांदाच आलात, परंतु या आंदोलनाच्या काळामध्ये मंत्र्यांना तुम्ही भेटला, संबंधित विभागाला काही भेट झाली का, किंवा कोणी मंत्रालयातनं संबंधित विभागाचं अधिकारी प्रतिनिधी तुम्हाला भेटायला आलेत का?
नाही, आज तर आम्हाला कोणताही प्रतिनिधी भेटायला आले नाहीत, परंतु आम्ही दोन ते चार वर्षापासून मंत्रालयामध्ये मागणी करत असताना सी एम साहेबांनी आम्हाला मानधन वाढ मानधनामध्ये वाढ करावी अशा पद्धतीने ऑफिशियल शब्द देऊनसुद्धा
कोणत्या सी एमनी? हां
माननीय फडणवीस साहेब यांनी आम्हाला मानधनात वाढ करावी असा शब्द देऊनही याच ठिकाणी आम्हाला मा फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं Azad Maidan येथे, तुम्हाला कंत्राटी कर्मचाऱ्यांना मी मा कायम समान काम समान वेतनावर घेऊन तुम्हाला तुमचं आम्ही कायम काम करणार, का कायम प्र तुम्ही नोकरीला असणार अशा पद्धतीनं आम्हाला जे आर दिला होता. परंतु आम्हाला असं आश्वासन दिलं असताना आम्हाला न्यायालयामध्ये आम्ही गेलो आणि न्यायालयामध्ये गेल्यामुळं आमचं वित्त विभागाने हे वा मानधन वाढ थांबवलेली आहे आणि काहीतरी वेगळ्या त्रुटी अटी सांगून आमच्यावर अन्याय केलेला आहे.
मॅडम, तुम्ही आझाद मैदानात आंदोलनात आलात. सरकार लाडकी बहिणीवरती सरकारचं खूप प्रेम आहे, पण एक लाडकी बहीण आझाद मैदानात आंदोलन करते, काय काय म्हणणार?
माझं नाव कीर्ती कल्पेश कदम, मी रत्नागिरीतून आलेली आहे. मी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना या कार्यालयात सन दोन हजार बारापासून काम करत आहे.
मला मी शिपाई या पदावर काम करते. मला सात हजार रुपये पगार दिला जातो आणि आमच्या प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजना यामध्ये बाह्यस्रोत यंत्रणेद्वारे काही कर्मचारी घेत घेतलेले आहेत. त्यामध्ये शिपाई, असिस्टंट, ज्युनियर इंजिनियर, वरिष्ठ सहाय्यक, त्यामध्ये शिपाई एकाच योजनेमध्ये दोन कर्मचारी काम करतात.
अच्छा,
तर त्यामध्ये शिपायाला, कंत्राटी शिपायाला सात हजार पगार दिला जातो आणि बाह्यस्रोत यंत्रणेमध्ये शिपाई जो काम करतो त्याला चोवीस हजार चारशे छत्तीस रुपये पगार दिला जातो. पण असं का? जर दोन योजना दोन आहेत, योजना दोन आहेत, एकाच योजनेमध्ये जर दोन कर्मचारी एकसारखे काम करत असतील तर त्यांना असा फरक आहे पगारामध्ये, एकाला सात हजार, एकाला चोवीस हजार.
ही तफावत का? काम तेच आहे.
जो आमच्यावर अन्याय झालेला आहे आत्तापर्यंतचा तो आम्हाला आत्ता दूर केला पाहिजे. वेतनामध्ये आमच्या खूप आणि महिलांना आम्हाला प्रसूती रजा दिली जात नाही, बिनपगारी रजा असते. रजा जेवढी आपण घेणार तेवढ्यामध्ये पगार आम्हाला दिला जात नाही. आर आ, वि अपघाती विमा नाही आहे आम्हाला. तर आमचा आता असा एक निर्णय आहे की बर्डे साहेबांनी जे उपोषण घेतले त्याला आम्ही सर्वजण पाठिंबा देणार आणि आम्हाला जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जागा सोडणार नाही. आम्ही आमच्या मतावर ठाम राहणार. माझं एकच म्हणणं आहे की आमचा लढा हा शेवटपर्यंत असणार आणि आम्ही तो जिंकून दाखवणार. बस.
आमचा लढा शेवटपर्यंत असणार आहे आणि आम्ही तो जिंकून दाखवणार, अशी प्रतिक्रिया या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केली. काही तरुण अधिकारी आहेत, काय सांगाल? Azad Maidan आत आंदोलन करता, विविध मागणी आहेत, मानधनाची वाढ कर मागणी घेऊन आलात, काय वाटतं सरकार कर्मचाऱ्यांशी छळ करते का?
अ, नमस्कार, माझं नाव प्रणित म्हात्रे, रायगडमधून आलो आहे. मुळात सुशिक्षित शिकलेल्या लोकांनी आंदोलन करणं म्हणजे ही आमची नाही तर ते आत्ताच्या जे विद्यमान सरकार आहे त्यांचं दुर्दैव आहे की आज सुशिक्षित लोक Azad Maidan आवर येऊन इथे आंदोलन करतात. अ, मधल्या काळात हायकोर्टनी एक सूचना दिली होती किमान वेतन आणि समान वेतन याच्या संदर्भात. आता ती सूचना संपूर्ण राज्य आणि संपूर्ण अ, भारतभर आहे, तर त्या हिशोबाने अपेक्षित होतं की सगळ्यांनी त्या सूचनेचं पालन करायला हवं होतं. अ, आता जर आमचं जर आधीपासून म्हणजे जो जी आर आहे तर जी आर बघितलं तर आमचे जवळपास तेराशे पदं मंजूर आहेत, आकृतीबंध मंजूर आहेत आणि त्याच्यामध्ये असं मस्तपैकी पगार येतो, म्हणजे आम्हाला भारी वाटतं ते वाचायला की असिस्टंटला काहीतरी चाळीस हजारच्या वर, जेईला साठ सत्तर हजारच्या वर, असं असं पगार बघायला मजा येतो. पण आत्ताच्या कंडिशनमध्ये जर बघायला गेलं तर आमच्या इथल्या शिपायांना अ, सरांनी सांगितल्याप्रमाणे सात हजार रुपये, असिस्टंट बारा हजार रुपये आणि आमचे जे ज्युनियर इंजिनियर त्यांना वीस हजार रुपये. आणि हे आत्तापासून नाही तर दोन हजार बारापासून हे तसंच चालू आहे. मधल्या काळात त्यांनी आम्हाला पगारवाढ वेतन देतो असं सांगितलं आणि त्यांनी शिपायांना हजार रुपये, असिस्टंटला अठराशे रुपये आणि जेईंना तीन हजार पगारवाढ देतो असं जी आर काढला. पण त्याच्यामध्ये अट टाकली की जर कोर्टामधून तुम्ही केस मागे घेतली तर.
आणि आताच्या घडीला असं झालेलं आहे की जर आम्ही शंभर टक्के कोर्टातून केस मागे घेतली तर ही लोकं आम्हाला आउटसोर्सिंगला टाकणार आणि आउटसोर्सिंगचा अर्थ असतो की कधीही घ्या आणि कधीही काढा अशी अवस्था आहे. मुळात गांधीजींनी सांगितलं की खेड्याकडे चला आणि खेड्याकडे जाताना एक मधला रस्ता लागतो, तो रस्ता मुळात हे संपूर्ण डिपार्टमेंट बनवतं. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजना, मुळात त्याची सुरुवातच बघा किती मोठं नाव आहे, प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री, म्हणजे राज्याचा प्रमुख आणि राष्ट्राचा प्रमुख, या दोघांच्या नावांनी चालणारी ही एवढी मोठी यंत्रणा आहे. आणि मुळात हे रस्ते तयार करताना किती त्रास हो-, होत असेल विचार करा, कारण गावातले साधे रस्ते बनवणं आणि एखाद्या डोंगर वस्तीमधले पाच पाच सहा सहा किलोमीटर ज्या ठिकाणी म्हणजे साधा ट्रॅकही नाही आहे सध्याच्या घडीला, त्या ठिकाणी आमचे जे ज्युनियर इंजिनियर म्हणजे महिला असो किंवा
शेव शे- माझा शेव शेवटचा प्रश्न आहे, तुमच्या मागण्या सर्व या समजलेल्या आहेत. शेवटचा माझा प्रश्न, मागणी पूर्ण नाही झाली तर तुम्ही सर्व कामगारांची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमची ही एकच भूमिका आहे, जेव्हापर्यंत मागणी पूर्ण होत नाही तेव्हापर्यंत इथून हलायचं नाही.
धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल. हे होते ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत काम करणारे कंत्राटी कर्मचारी, आपल्या विविध मागण्या घेऊन Mumbai तील Azad Maidan वरती आंदोलन करतायत. जर त्यांची मागणी पूर्ण नाही झाली तर हे आंदोलन, हे Azad Maidan ते सोडणार नाहीत अशी भूमिका देखील त्यांनी घेतलेली आहे. मी Gunwant Dangar, D R V news, Mumbai.